आपल्या प्रत्येकीला वाटतं की आपल्या हातचा स्वयंपाक जो आहे तो स्वादिष्ट व्हावा आणि आपण एक चांगली गृहिणी म्हणून सर्वांनी आपल्याला ओळखावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही टिप्स बघणार आहोत ज्या की तुम्हाला उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी मदत करतील. आणि त्याचबरोबर बऱ्याच जणी आता यावरती असं सुद्धा म्हणतील की आम्हाला उत्कृष्ट गृहिणीच व्हायचं नाही तर आम्हाला सेल्फ इंडिपेंडंट वुमनसुद्धा बनायचं आहे. तर त्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओ जे आहे ते बनवले जातील, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. सर्वात पहिली टिप्स आहे, कप बशीवर चहा कॉफीचे जर डाग पडले असतील तर बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचं मिश्रण करून त्याच्यावरती 10 मिनिटे लावून ठेवा, डाग लगेच निघून जातात. दुसरी गोष्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा प्रत्येकाला आवडतो आणि असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये लसूण भरपूर घाला आणि तेल घालून छान खमंग तो भाजावा, ठेचा अप्रतिम होतो. थंडीच्या दिवसांमध्ये दही व्यवस्थित तयार होत नाही, अशा वेळेस दह्याचं भांडं हे पिठाच्या डब्यामध्ये ठेवा. दही छान घट्ट लागतं कारण पीठ जे असतं ते उष्ण असतं. टीप नंबर 4, नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व 10 मिनिटांनंतर घासून घ्या, भांडे अगदी स्वच्छ होईल. टीप नंबर 5, काळ्या मसाल्याचं वाटण बनवताना कांदा खोबरं थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट बनते. टीप नंबर 6, दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, सकाळी दही तयार असेल. दूध फ्रीजमध्ये ठेवू नका. टीप नंबर 7, दूध किंवा खीर जळाली तर त्यात खायची 2-3 पाने त्यात टाकून जरा गरम केल्यास जळकट वास निघून जातो. टीप नंबर 8, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते, अशा वेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. टीप नंबर 9, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी, चिकटत नाहीत. टीप नंबर 9, छोले, मटर, काळे वाटाणे लवकर शिजण्यासाठी त्याच्यामध्ये 3-4 थेंब खोबरेल तेल टाकावे. घरात पाली असतील तर भिंतीवर मोरपंख चिकटवून ठेवा. मोरपंख बघून पालींना साप असल्याचा भास होतो व त्या दूर पळतात. टीप नंबर 11, पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबिरीची चटणी बनवताना त्यात साधं पाणी न वापरता फ्रीजमधील थंड पाणी वापरा, त्यामुळे चटणी हिरवीगार राहते आणि काळीसुद्धा पडत नाही. टीप नंबर 12, जर तुमचे प्रेशर कुकर आतून जळालं असेल तर त्यात पाणी भरा आणि एक लिंबू कापून त्यात घाला आणि एक शिट्टी काढा, कुकर एकदम स्वच्छ होईल.
टीप नंबर 13, दहीवडा बनवताना उडीद डाळीच्या मिश्रणात रवा टाकून चांगले फेटून घ्या, त्यामुळे वडे मऊ होतात. टीप नंबर 14, भजी जास्त कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठामध्ये थोडेसे कॉर्नफ्लॉवरसुद्धा मिक्स करा. टीप नंबर 15, लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. टीप नंबर 16, जेवण बनवण्यासाठी नेहमी स्टीलचे भांडे वापरावे. ॲल्युमिनियमचे भांडे वापरत असाल तर चिंच, लिंबू यासारखे आंबट पदार्थ त्यात चुकूनही घालू नका. टीप नंबर 17, पराठ्यांमध्ये कसुरी मेथी व धना जिरा पावडर घातल्याने ते जास्त स्वादिष्ट होतात. टीप नंबर 18, सिंकमधून घाण वास येत असेल तर दर 15 दिवसांनी डेटॉल व पाणी मिक्स करून सिंकमध्ये टाकावे. तसेच सिंकमध्ये खरकटे केस अडकणार नाही याची काळजी घ्यावी. घर बंद करून गावी जात असाल तर नक्कीच असे करावे, त्यामुळे आल्यावर घरात कुबट उबट वास येत नाही. टीप नंबर 19, गव्हाच्या चपातीऐवजी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाणे आरोग्यासाठी लाभदायक असते. त्यामुळे कोलेस्टेरॉल वाढत नाही, तसेच वजनसुद्धा नियंत्रणात राहते. टीप नंबर 20, सुके खोबरे जास्त दिवस टिकवून ठेवायचे असेल तर डाळीच्या किंवा तांदळाच्या डब्यात ठेवा. खोबरे अजिबात खवट होत नाही. टीप नंबर 21, घरात लहान मुले असतील तर झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करूनच झोपण्यास सांगा, त्यामुळे त्यांचे दात किडण्यापासून वाचतील. टीप नंबर 22, चिंच लवकर भिजण्यासाठी थंड पाण्यात भिजवण्याऐवजी गरम पाण्यात भिजत घालावी. टीप नंबर 23, दिवसातून एकदा आलं, दालचिनी, तुळस, लवंग घालून केलेला काढा अथवा चहा पिल्यास शरीराची इम्युनिटी सिस्टम चांगली राहते. टीप नंबर 24, तुम्हाला मानसिक आणि शारीरिक श्रम जास्त होत असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होतो व पुन्हा काम करण्यास ताकद येते. टीप नंबर 25, ओव्हन साफ करण्यासाठी थोडा बेकिंग सोडा व व्हिनेगर मिक्स करून साफ करावे, त्यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग निघून जातात आणि वासही येत नाही. टीप नंबर 26, सकाळीच उठल्याबरोबर शिंका येत असतील तर अनिशापोटी गरम पाणी प्यावे, शिंका येत नाही आणि पोटही साफ राहते. टीप नंबर 27, पुरण शिजवताना ते पातळ झाले तर त्यात करवंटीचा एक तुकडा टाकून थोडा वेळ शिजू द्यावे, पुरण लगेचच घट्ट होते. टीप नंबर 28, रात्री झोपण्यापूर्वी 2 वेलची चावून खा व त्यावर कोमट पाणी प्या.
चिकन किंवा मटण मासे बनवताना अर्धा ते 1 तास मॅरिनेट करून ठेवा, त्यामुळे मीठ व मसाले आतपर्यंत पोहोचतात. टीप नंबर 30, कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे बारीक स्लाईस हवे असतील तर वेफर्स बनवायच्या किसणीने स्लाईस बनवा, पातळ होतात आणि लवकर काम होतं. टीप नंबर 31, पुस्तकांच्या कपाटात बकुळीची फुले ठेवावीत, यामुळे झुरळ मुंग्या होत नाहीत, तसेच हलकासा सुगंधसुद्धा येतो. टीप नंबर 32, पर्सची किंवा बॅगची चैन उघडत नसेल तर त्यावर मेणबत्ती घासा, चैन सहज उघडते. टीप नंबर 33, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने कधीही ॲनिमिया होत नाही. टीप नंबर 34, डोसे अथवा घावण करण्यासाठी नॉनस्टिक तवा नसेल तर साध्या तव्यावर मीठ गरम करून काढावे व त्यानंतर नेहमीप्रमाणे डोसे किंवा घावण बनवावे, तव्यावर ते अजिबात चिकटत नाही. टीप नंबर 35, लिंबू खूप काळ टिकण्यासाठी ते पेपरमध्ये गुंडाळून मग प्लास्टिक पिशवीत बांधून मग फ्रीजमध्ये ठेवा, खूप काळ टिकतात. अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 35 टिप्स सांगितलेल्या आहे. I hope या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्या असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.